इंगळी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड. इंगळी तालुका हातकणंगले ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ मनीषा अनिल भोसले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच श्री सूरज अभयकुमार बुकटे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी दिनांक 18 जून 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीमध्ये विद्यमान ग्रामपंचायत सदस्या मनीषा अनिल भोसले यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच श्री दादासो धोंडीबा मोरे हे होते. तसेच निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी सुनील हासुरे साहेब, खान साहेब यांनी काम पाहिले. यावेळी उपस्थित मावळते उपसरपंच सूरज बुकटे, ग्रामपंचायत सदस्य जिनेंद्र ऐतवडे, मियानलाल पटेल, युवराज चव्हाण, अमृत वेताळे, इर्शाद नाईकवडी, सुमय्या नाईकवडे, अश्विनी मगदूम, स्वप्नाली भातमारे, काजल मोरे, अक्काताई बिरांजे, चंद्रकला मगदूम व मोठ्या संख्येत ग्रामस्थ उपस्थित होते. Kumbhshilp news साठी प्रतिनिधी श्री सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.